युवा नेते पंकजशेठ कणसे यांचा वाढदिवस बेल्हे येथे संपन्न. प्रतिवर्षीप्रमाणे पंकज शेठने वाढदिवसाचा अनाठाई खर्च समाजकारणासाठी वापरल्याचं दिसून आलं. बेल्हे येथे मोठा भगवा ध्वज उभा करण्याचा मानस बेल्हे येथील तरुणांनी काही दिवसापूर्वी पंकज शेठ यांना सांगितला होता. त्यांनी आपल्या वाढदिवसाचं औत्सुक्य साधत बेल्हेगावच्या ध्वजासाठी 1 लाख रुपयाची देणगी आज देण्यात आली. बेल्हेकरांनी त्या गोष्टीचं उत्स्फूर्त स्वागत करून पंकज शेठला निमंत्रित करून भैरवनाथ मंदिरात छोटेखानी कार्यक्रम करण्यात आला. यावेळी शिवसेना उपतालुका प्रमुख मोहन शेठ बांगर, बेल्हेगावचे युवा नेते प्रदीप शेठ पिंगट, सचिन शेठ डावखर, सागर शेठ लामखडे, माजी उपसरपंच निलेश शेठ कणसे यांनी पंकज शेठच्या दातृत्वाचं कौतुक करून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. केक कापून त्यांना शाल श्रीफळ देऊन सन्मानितही करण्यात आलं. यावेळी बेल्हेगावचे विद्यमान उपसरपंच राजू शेठ पिंगट, माजी सरपंच बालाजी शेठ बोरचटे, बडू शेठ गटकळ, मनुआप्पा भोरे, राहुल कुंजीर, बांगरवाडीचे उपसरपंच मंगेश बांगर, सदस्य अजय शेटे, तंटामुक्तीचे अध्यक्ष गजानन फराटे, गुळुंचवाडी ग्रामपंचायत सदस्य विजय गुंजाळ, दत्ता घोलप, सुनील आरोटे, बाळासाहेब भांबेरे, माजी ग्रामपंचायत सदस्य बबनराव आवटी, अण्णा गाडेकर, माजी उपसरपंच डॉक्टर बाळासाहेब यादव, भगव्या ध्वजासाठी ज्यांनी विशेष असे प्रयत्न केले ते निलेश शिरतर, कैलास शेठ आवटी, रामाशेठ गुंजाळ, भागचंद बोरचटे, नितीन गुंजाळ, शंकरराव शिंदे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष दादाभाऊ मुलमुले, सोहेल उपाध्यक्ष सोहेल बेपारी, प्रसन्न नायकोडी, श्रीनिवास गटकळ, संभाजी रोकडे, तस्वीन दादा नलावडे, स्वप्नील शेठ भंडारी, संजय मटाले आदी मान्यवरांसह मोठ्या संख्येने नागरिक जमल्याचं चित्र पाहायला मिळालं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन दौलत मळजी बांगर यांनी केलं. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, बेल्हे.
हो या कैलास शेठ कुठे?
कामच झाला.
आपण नाही चालत.